जीव, जगत, जगणे, जीवन, चार शब्द मी सांगितले. जीव, जगत, जगणे, जीवन. जीवाने जगात जगणे म्हणजे जीवन. आणि हे जीवन म्हणजे संसार. हे जीवन म्हणजे संसार. म्हणून आपलं हे जे जीवन आहे हाच खरा संसार आहे. आणि हा तू म्हणशील मी सोडेन तर तुला सोडता येणार नाही, तर जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत तुला संसार सोडताच येत नाही. मग संसार सोडण्याचं नाटक कशाला करतो? मग संसार सोडण्याचं नाटक नको करायला. काही लोकांना असं वाटतं की आपण संसार सोडला, बायका मुलांना सोडलं, उद्योगधंदा सोडला की आपल्याला कुठेतरी आरामात आणि जीवन जगता येईल असं लोकांना वाटतं. पण ते काही खरं नव्हे, लक्षात ठेवा. आराम हा खऱ्या अर्थाने हराम आहे. खरोखर मी जर तुम्हाला सांगितलं तुम्ही काम करायचं नाही, दिवसभर आराम करायचा, एक दिवस बरं वाटेल, दुसऱ्या दिवशी कंटाळा येईल, तिसऱ्या दिवशी म्हणणार वामनराव हे आम्हाला जमायचं नाही, आम्ही काम करत होतो तेच बरं. एकदा आम्ही गोव्याला असताना आमच्या सासूरवाडीला आमचा मेवणा आणि आमच्या पत्नीचा भाचा दोघे जवळजवळ वयाने सारखे, काय एक 4-5 महिन्याचं अंतर, अभ्यास सोडून खेळत होते. अरे अभ्यास करा म्हणून सांगितलं तर ऐकायचे नाहीत आणि खेळत बसायचे. एक दिवस आमच्या सासऱ्यांनी काय केलं, त्या दोघांना सांगितलं तुम्ही खेळतच राहा, खेळ सोडायचा नाही, खेळतच राहा. खेळून खेळून किती खेळणार, शेवटी कंटाळले. नाही नाही कंटाळा बिटाळा नाही, खेळा. शेवटी पाय धरले, बाबा आता आम्ही असं पुन्हा करणार नाही, अभ्यास करू. तसं मी जर तुम्हाला सांगितलं आराम करा, काम करायचं नाही, तर तुम्ही म्हणाल नको वामनराव, एक दिवस ठीक आहे, 2 दिवस ठीक आहे, पण तिसऱ्या दिवशी तुम्ही म्हणाल नको. एकदा तुकाराम महाराजांची गोष्ट झाली ना, तुकाराम महाराज एकदा आपल्या झोपडीमध्ये बसले होते आणि 10 मजूर त्या ठिकाणी इमारत बांधायचं काम करत होते. आणि इमारत बांधता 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 तो दुपारची वेळ होती आणि अंगातून घाम येत होता, घामाच्या धारा वाहत होत्या आणि वर कडक होऊन अशा ह्याच्यामध्ये ते बिचारे काम करत होते. तुकाराम महाराजांना दया आली. त्यांना असं वाटलं की यांच्यासाठी आपण काहीतरी करूया, म्हणून त्यांनी 10 मजुरांना बोलवलं आणि त्यांना विचारलं, तुम्ही तिथे काम करता, तुम्हाला किती पैसे मिळतात? तर ते म्हणाले, आम्हाला दिवसाला 1 रुपया मिळतो, दिवसाला आम्हाला 1 रुपया मिळतो. मग तुम्ही असं का करत नाही, मी तुम्हाला 2 रुपये देतो आणि मी सांगतो ते काम करायचं, कराल? आता तुम्ही जे काम करता ना त्याच्यापेक्षा निमपट, निमपट म्हणजे 50% कमी, 50% कमी काम आणि दाम दुप्पट, म्हणजे तुम्हाला 1 रुपया मिळतो, मी तुम्हाला 2 रुपये देईन, दाम दुप्पट आणि काम निमपट. वा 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 महाराज, तुमच्यासारखे संत या जगात आम्ही पाहिले नाहीत. सगळ्यांनी लोटांगण घातलं. त्या 10 माणसांनी तुकाराम महाराजांच्या पायावर लोटांगण घातलं. म्हणाले, आता कधी तुमचं काम कधी? उद्यापासून म्हणाले, उद्यापासून तुम्ही कामावर यायचं, कळलं की नाही? पण काम काय? काम उद्या आल्यानंतर सांगतो म्हणाले, तुम्ही उद्या या, उद्या मी तुम्हाला काम सांगतो. झालं. त्या उन्हात काम करण्यापेक्षा आपल्या घरामध्ये येऊन आतमध्ये काम केलेलं काय वाईट? तेव्हा त्यांनी विचारलं, बुवा महाराज तुमचं काम काय? नाही, काम अगदी सोपं आहे, बसा म्हणाले. इथे बसले. 10 मंडळी अशी या बाजूला 5, या बाजूला 5, असे 10 मंडळी बसली. आणि आता काम काय? काम एवढंच म्हणाले, विठ्ठल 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 म्हणायचं. किती वेळ तुम्ही तिथे किती वेळ काम करता? मग तिकडे आम्ही जवळजवळ 10 तास काम करतो. मग इथे फक्त 5 तास करायचं. तिथे 10 तास ना, इथे 5 तास. मग काय करायचं? काय काम एवढंच, विठ्ठल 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 5 तास म्हणायचं. वा वा महाराज, काय तुमच्यासारखे संत तुम्ही. पुन्हा लोटांगण घातलं. तुकाराम महाराज म्हणाले, ठीक आहे, आता सुरू करा तुमच्या कामाला. झाले, डोळे मिटले सगळ्यांनी. विठाला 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 सुरू झालं. 5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, 20 मिनिटं झाली, आता त्यांच्याच्याने राहावे ना. शेवटी डोळे उघडले आणि समोर बघितलं, तोही आपल्याचकडे बघतोय म्हणाले. ह्या 5 जणांनी डोळे उघडले आणि समोर बघितलं तर ते समोरचे 5 त्यांच्याकडे बघतायत. खुणा केल्या एकमेकांना, हे काय आपल्याला ठीक नाही, आपण पळूया. आणि ते पळत पळत जे गेले ते पुन्हा तिकडे काम करायला. हे मी काय सांगतो आहे की मी जर तुम्हाला सांगितलं आराम करा तर तुम्ही आराम करणार नाही, करू शकणार नाही, कंटाळा येईल, वेळ लागेल, लक्षात ठेवा. म्हणून देवाने तुम्हाला वेळ लागू नये, कंटाळा येऊ नये, जग उत्तम चालावं, सगळ्यांचे संसार व्यवस्थित चालावे म्हणून देवाने पोट दिलं. पोट कशासाठी दिलं? तुम्ही काम करावं म्हणून. तुम्ही काम करावं. जरा ऐका नीट, मी काय बोलतो ते नीट ऐका. तुम्ही काम करावं म्हणून देवाने आपल्याला पोट दिलं. आज तुम्ही पोटासाठी काम करता, बरोबर? तुम्ही कोणाला विचारा, तुम्ही काम कशा? काय म्हणाला, मी पोटासाठी काम करतो, चरितार्थ चालवण्यासाठी काम करतो, बायका मुलांची पोटं कोण भरणार म्हणून आम्ही काम करतो. म्हणजे पोट भरण्यासाठी तुम्ही काम करता. देवाचा तसा संकेत नाही. देवाचा संकेत असा आहे की तुम्हाला जे पोट दिलेलं आहे ते तुम्ही काम करण्यासाठी दिलेलं आहे, म्हणून काम करण्यासाठी पोट हे पहिलं लक्षात ठेवा. काम करण्यासाठी पोट दिलेलं आहे हे पहिलं लक्षात ठेवा. म्हणजे काय होईल, म्हणजे काम करताना तुम्ही आनंदाने काम कराल की ही देवाची इच्छा आहे. मी काम करावं ही देवाची इच्छा आहे हे तुमच्या लक्षात येईल. हा निसर्गाचा नियम आहे हे तुमच्या ध्यानात येईल. आणि हा जर निसर्गाचा नियम मी जर तोडला, मोडला, लाथाडला तर माझ्यावर लाथा खाण्याचे प्रसंग येतील निसर्ग नियमाकडून, हे तुमच्या ध्यानात येईल. म्हणून अभ्यासाचा कंटाळा म्हणजे भाग्याला टाळा, तसं कामाचा कंटाळा म्हणजे भाग्याला टाळा. काम करण्यासाठी देवाने पोट दिलं हे लक्षात ठेवा. हे आतापर्यंत कोणीही सांगितलेलं नाही, लक्षात घ्या.
काम करण्यासाठी देवानी पोट दिलेलं आहे हे आतापर्यंत बघा, सगळे ग्रंथ वाचा, तुम्हाला कुठल्याही ग्रंथामध्ये हे विधान सापडणार नाही. जीवनविद्येने हा सिद्धांतच मांडला. आणि म्हणून काम करण्यासाठी पोट दिल्यानंतर मग तुम्ही जेव्हा पोटासाठी काम करता तेव्हा ते काम आनंदाने कराल, आवडीने कराल, प्रेमाने कराल, जीव ओतून कराल. आणि मग असं करताना त्या कामातून आपल्याला आनंद मिळतो आहे, आता तुम्हाला साक्षात्कार होईल. नाही, डोक्यात नाही आलं. तुम्ही आता बघा, सिनेमा पाहिल्यानंतर आनंद होतो की नाही? सिनेमा पाहिल्यानंतर आनंद होतो की नाही? नाटक पाहिल्यावर आनंद होतो की नाही? होतो. का होतो? का होतो? त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही सिनेमा पाहता, नाटक पाहता, तेव्हा तुम्ही त्या नाटकाशी, सिनेमाशी एकरूप होता. मन तुमचं त्या ठिकाणी स्थिर होतं. आणि मन त्या ठिकाणी जेव्हा स्थिर होतं तेव्हा त्या मनाला आपल्याच ठिकाणी असणारा जो स्वानंद त्याचा स्पर्श होतो. आणि त्याचा स्पर्श झाला की आपल्याला आनंद होतो, सुख मिळतं. आणि आपल्याला काय वाटतं, ते सुख सिनेमातून मिळालं, ते सुख नाटकातून मिळालं असं आपल्याला वाटतं, पण ते खरं नसतं. जे मिळालेलं सुख ते आतून मिळालेलं असतं, बाहेरचं फक्त निमित्त असतं. काय डोक्यात प्रकाश पडला की नाही? एक कुत्रा होता बरं का, आणि असा चालत असताना त्याला एक हाडूक मिळाला. हाडूक, त्या हाडूक मिळाल्यावर त्याने ते तोंडात धरलं आणि ते चावायला सुरुवात केली. आता हाडूक किती कठीण आहे तुम्हाला ठाऊक आहे. ते चावता चावता त्याच्या हिरड्यातून रक्त यायला लागलं. त्या कुत्र्याला काय वाटलं, त्या हाडूक जे आहे त्याच्यातून रक्त येत आहे, आणि तो आनंदाने ते रक्त घेत राहिला. वास्तविक रक्त कुठून येत होतं? त्याच्या हिरड्यातून. त्याला वाटत होतं ते हाडूकमधून येते. त्या कुत्र्याची अवस्था आणि आपली अवस्था एवढीच. आणि म्हणून आनंद हा जेव्हा होतो, सुख जेव्हा होतं, तेव्हा ते आपलं जे मन आहे ते मन स्थिर होतं, तेव्हा आपल्याला ते सुख मिळतं. पण मन स्थिर होतं दोन ठिकाणी, एक आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी आणि दुसरं आपल्याला नको त्या ठिकाणी.
पुष्कळ वेळेला आपल्या मनाच्या विरुद्ध गोष्टी घडतात, मग त्याचंच आपण चिंतन करत राहतो, त्याचंच आपण चिंतन करत राहतो, त्याचंच आपण सतत विचार करत राहतो आणि आपलं मन त्या ठिकाणी स्थिर होतं आणि आपल्याला दुःख होतं आणि आपल्याला दुःख होतं. म्हणजे नको त्या ठिकाणी मन स्थिर झालं की दुःख होतं, पाहिजे त्या ठिकाणी मन स्थिर झालं की सुख होतं आणि स्वतःच्या ठिकाणी मन स्थिर झालं की आनंद होतो. बघा, दुःख, सुख, आनंद. नको त्या ठिकाणी मन स्थिर झालं की दुःख, पाहिजे त्या ठिकाणी मन स्थिर झालं म्हणजे सुख, आणि आपल्याच ठिकाणी जेव्हा मन स्थिर होतं त्यावेळेला आपल्याला आनंद मिळतो आपल्यातूनच.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.